मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला यश आल्यानंतर मोशी येथे मराठा बांधवांकडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी मराठा बांधवांकडून छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करत, फटाके फोडत तसेच एकमेकांना साखर भरवत आनंद व्यक्त केलाय. तसेच यावेळी गुलालाची उधळण देखील करण्यात आली. पाहुयात.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी,
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी,
जय भवानी.
50 वर्षापूर्वीपासून जो मराठा आरक्षणासंदर्भात प्रलंबित राहिलेला लढा विद्यमान सरकारने बऱ्यापैकी सोडवण्याचा प्रयत्न केला आणि तो म्हणजे सक्सेस झालेला आहे. पण त्यासाठी मनोजदादा जरांगे पाटलांनी जो महाराष्ट्रभर दौरा करून त्याची व्याप्ती वाढवली आणि तो द्यायचा प्रयत्न केला आणि मनोज या सर्वांचं श्रेय, सगळ्या कामाचं श्रेय फक्त मनोजदादा जरांगे पाटला यांनाच देता येईल, बाकी कोणी अन्यथा त्याचं श्रेय घेता कामा नये. विद्यमान सरकारने त्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे.
मनोज जरांगे पाटील यांनी जो मराठा समाजासाठी जो आरक्षणासाठी जो लढा दिला आहे, आत्तापर्यंत बऱ्याच नेत्यांनी खूप प्रयत्न केले, पण याच्यामध्ये भरपूर प्रमाणात राजकारण झालं. परंतु असा एकमेव नेता आहे हा की जो मनोज जरांगे पाटील याला समाजातील, मराठा समाजातील सर्व थरातील लोकांनी संपूर्ण पाठिंबा दिला आणि सरकारला त्या ठिकाणी जेरीस आणण्याचं काम या ठिकाणी मनोज जरांगेंनी केलेलं आहे आणि त्या लढ्याला आज यश आलेलं आहे. त्यामुळं गावागावामध्ये मोठ्या प्रमाणात जल्लोष या ठिकाणी होतोय. आज आम्हाला नाही, पण आज उद्या आमच्या मुलांना, आमच्या नातवांना या आरक्षणाचा फार मोठा फायदा होणार आहे आणि याचं सर्व श्रेय हे मनोज जरांगे पाटलांना जाते. मी मनोज जरांगे पाटलांचं मोशी गावच्या वतीने या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो, त्यांचं आभार मानतो या ठिकाणी सर्व समाजाच्या वतीने.
मला मनोज जरांगे दादा यांनी जी मराठा समाजाबद्दल जी काय 4-5 महिने त्यांनी जो काय उठाव केला, संघर्ष केला, त्याबद्दल आज त्याला न्याय मिळालेला आहे त्या गोष्टीला. त्यामुळं मनोज जरांगे दादा पाटलांचं आम्ही मनापासून स्वागत करतो, धन्यवाद म्हणतो. मराठी समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आज सोनियाचा दिन अमृताहुनी गोड या युक्तीप्रमाणे आज आम्हाला भरपूर या सर्व बांधवांना आज आनंद होत आहे.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, मनोज जरांगे पाटलांचा, मनोज जरांगे पाटलांचा.